हात लई दुखतोय माझा. नुसतं गळाटला हात माझा डावा, मला काहीच कळना इथून. नुसता ढिला पडला. त्याच्यात बघ ना दिसत. आता आली सविता ताई. हा आता कमेंट आली, माऊली दादाची बी आली. बरं झालं, बरं झालं, बरं झालं. Thank you बरं का सविता ताई, सांगितलं मला. माऊली दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जय शिवराया दादा, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत का? मी दोनदा लाईव्हला आले बोलण्यासाठी, तुम्ही नव्हतात. हा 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 आलं तीच बरं झालं. काही तसं नाही, आलाव लाईक केलं बस. मी डबल लाईव्ह चालू केली. सविता ताईने सांगितलं गणेश दादाच्या आणि आगरी दादाच्या कमेंट दिसत नव्हत्या. ब्ल्यू असताना बी कमेंट दिसत नव्हत्या सविता ताई. आता तुमच्या दोघांच्या दिसायला, ती दोघं गेले का? सीसीवरले खाली या, कमेंट करा. गणेश दादा, सरकार दादा, मला एकदा सांगा तुम्ही, म्हणजे मला कळतंय दुसऱ्या आयडीत तुम्ही आहेत का नाहीत, कमेंट दिसतात का नाहीत. माऊली दादा. हो का माऊली दादा? कारण मी दोनदा लाईव्हला आले, जॉईंट लाईव्ह चालू होती आणि वॉच टाईम पुरा निघून गेला माझा, काहीच राहिला नाही जेवढा आला होता लाईव्ह चालू केल्यापासून. सीसीवरले खाली या, कमेंट करा. सीसीवर ऐकू नका, या खाली पटापट खाली या. सपोर्टिव्ह कमेंट माऊली दादा, धन्यवाद, thank you. हो का दादा, लाईव्हचं नोटिफिकेशन आलं म्हणून का? बरं बरं, thank you, धन्यवाद. काय? हा लगेच पळतो तो. काम असल्यावर लय. मगाशी ट्रॅक्टरवर होते, लाईव्ह चालू करून ठेवली होती. हा हा दादा, नक्की येईन. स्वयंपाक करीत करीत सपोर्ट करेन मी. मला बी बरं नव्हतं, मी लाईव्हचा लय गॅप घेतला, 8 दिवस झालं गॅप घेतला, म्हणून गेला का वॉच टाईम. पुन्हा व्हिडिओ बी डिलीट झालेले आहेत, कॉपीराईट बसला, मग कशामुळे गेला ते काय माहिती नाही मला. हा माऊली दादा, जा जा घरी, काही प्रॉब्लेम नाही, जा निवांत तुम्ही घरी, असू द्या, काही नाही एवढं. चला सीसीवर लय खाली या, चौघ जण सीसीवर आहे तर गणेश दादा गेले काहीच. गणेश दादा कमेंट.
मी सांगितलं ना किती हाल आहेत माझ्या जीवाचे. हाल लई होते तो काम असलं की काय सांगायचं. हो का माऊली दादा, सकाळपासून ट्रॅक्टर आणि गाडी नांगराया ते हे का ट्रॅक्टरचे आता कामं असते ना, काय कोळपणी हे चालू असन, कोळपून बी झाला असन. प्रशांत दादा आपले आलेले आहेत. हात नको जोडू. प्रशांत दादा आलेले आहेत. प्रशांत दादा, तुमचं परत एकदा स्वागत आहे. लक्ष्मीताई आलेले आहेत. लक्ष्मीताई नमस्कार, परत तुमचं स्वागत आहे. परत एकदाच म्हणणार होते मी. कशा आहेत लक्ष्मीताई, बऱ्या आहेत का? नमस्कार नमस्कार नमस्कार. हा, मी बरी आहे लक्ष्मीताई, बरं वाटायला, बरी आहे मी.
पोळी पॅन्ट.
हा सरकार दादा, आता दिसली बघा तुमची कमेंट. बरोबर ब्ल्यू काढला, कमेंट दिसली. सरकार दादा, आता तुमची कमेंट दिसली, बरं वाटलं आता दिसली ती. मी तर म्हणलं आता काय इथं झालं. गणेश दादा गेलेत का? गणेश दादा ऐकत असेल तर तुम्ही एकदा कमेंट करा मला. मी परत एकदा तुमच्यासाठी लाईव्ह चालू केलेली आहे सविता ताई म्हणल्या म्हणून. सपोर्टिव्ह कमेंट प्रशांत दादा, सविता ताई, प्रशांत दादा हसते. सपोर्टिव्ह कमेंट, thank you, धन्यवाद सगळ्यांचे. बरं झालं सविता ताई सांगितलं. आता आगरी दादाची दिसत नव्हती, आगरी दादाची दिसली या. काय म्हणते आगरी दादा? <laughs> आता परत देऊ नका ना. आता जर नाही दिसल्या तर पुन्हा म्हणता आणि मला ब्ल्यू सध्या दिला नाही, शीतलताईनं दिला नाही, सगळ्याकडं ब्ल्यू हाय. उपस्थितीमध्ये राहतान का नाही ब्ल्यू दिल्यावर दादा, सरकार दादा? चला बाय म्हणता, बाय शीतलताई.
दादा नमस्कार. लक्ष्मीताई सपोर्टिव्ह कमेंट. लक्ष्मीताई, तुमची लाईव्ह असती का, मला सांगा एकदा. कारण काय झालं आगरी दादा, तुम्हाला ब्ल्यू म्हणजे आपले जेवढे ग्रुपमध्ये आहेत तेवढ्यांना दिलेलाच आहे, काढलेलाच नाही. पण आता तुमच्या गणेश दादाच्या कमेंट दिसल्या नाही, तर सेम कविता ताईवणी झालं. मग म्हणलं आता इकडं दिसायला तिकडं नाही, आता झालं काय? आता तुमचा ब्ल्यू काढलाय. लक्ष्मीताईचा ब्ल्यू, लक्ष्मीताई तुम्हाला ब्ल्यू दिलेला नाही. ब्ल्यू दिल्यावर तर कमेंट दिसत नाहीत. हो का? आता सरकार दादा तसं झालं तर सविता ताईला माहिती आहे.
माझ्या कमेंट.
हो, कमेंटच नाही गेल्यावर काय करायचंय? ब्ल्यूचा हाच काय फायदा मग? कमेंटच नाही दिसल्या. ब्ल्यू असून जर कमेंट नाही दिसल्या, आता ब्ल्यू असून तुमच्या आणि त्यांच्या कमेंटच दिसल्या नाहीत मला, मग आता काय करायचं? सीसीवरले खाली या. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. सीसीवरले खाली या. सविताताई बाय बोलत्यात. सविताताई बाय, thank you, धन्यवाद, सपोर्ट केला तुम्ही मला. माऊली दादा गेले वाटतं, माऊली दादा कामात आहे. सरकार दादा supportive comment, thank you, thank you, धन्यवाद सरकार दादा. आता तुमच्या फास्ट कमेंट दिसायल्यात बघा सरकार दादा. सविताताई काय झालं? सविताताईला काही काम असेल. सपोर्टिव्ह कमेंट, thank you लक्ष्मीताई, धन्यवाद. सरकार दादा धन्यवाद. चला सीसीवरले खाली या, कमेंट करा. ताई सपोर्टिव्ह कमेंट, thank you. सरकार दादा सपोर्टिव्ह कमेंट, thank you. लक्ष्मीताई काय बोल? ओके ताई जा. सपोर्टिव्ह कमेंट, thank you, धन्यवाद. चला सीसीवरले खाली या, पटपट कमेंट करा.
गणेश दादा आले.
गणेश दादा, सरकार दादाची इकडल्या माझ्या आयडीत कमेंट दिसली, पण तुमची दिसली नाही, आता पण नाही दिसली. ब्ल्यू देऊन बघू का? इकडं दिसली तर दिसली. गणेश दादा कमेंट करा एक. हो का? लक्ष्मीताईच्या सगळ्यांच्या दिसायला. लक्ष्मीताईला ब्ल्यू नाही तरी लक्ष्मीताईची दिसती, पण तुमची दिसत नाही मला.
कमेंट करा एक. त्या आयडीत बघून मी ब्ल्यू देते लगेच. मग दिसली तर दिसली. मी परत लाईव्ह चालू केलेली. अहो, जय भीम घेतल्याशिवाय नाही. मी जय भीम जय भीम म्हणते गणेश दादा. दाजी घरी नाही तर दाजीची आयडी दुसऱ्या मोबाईलमध्ये मी खोललेली आहे. माझ्या आयडीला मी सपोर्ट करते त्या आयडीनं, असं आहे. तरी बी आता त्या आयडीवरून तुम्हाला जय भीम टाकते. आणि गणेश दादा, तुम्हाला ब्ल्यू देऊ का बघू का एकदा? इथं कमेंट दिसतात का मला? एकदा कमेंट करा. ब्ल्यू देते आणि मी एकदा ब्ल्यू काढते परत नंतर लाईव्ह बंद झाले की, म्हणजे मला कळन काय झालंय ते. आता कमलाकर Sontakke ही आयडी आहे माझी, घरचीच आहे ना मिस्टरांची. आता आगरी दादा, आता त्याच्यासुद्धा <laughs> कमेंट येईना गेल्या. आता झालंय काय तेच कळत नाही मला. पण त्या पण आयडीला मी ब्लू दिलेला आहे. आता त्याच्या सध्या कमेंट नाहीत. आता नेमकं होतंय काय तेच कळत नाही मला. दाजी नाही तर दाजी घरी नाही तर गणेश दादा. सरकार दादा, आता माझ्या मिस्टरांची आयडी आहे ना, त्याच्यावर मी कमेंट करते, ती पण दिसत नाही मला आता. का ब्ल्यूमुळंच होईल असं काय माहिती, असं वाटतंय मला. चला सीसीवरले खाली या, कमेंट करा. परत एकदा स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. सरकार दादा, 10-20 मिनिटाच्या लाईव्हचा आवाज टाईम धरतेत का हो, का नाही धरत? हा, दिसले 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 गणेश दादा, दिसली कमेंट. नाचो दिसली गणेश दादा कमेंट तुमची आता. लक्ष्मीताई काय म्हणतात? लक्ष्मीताई म्हणतात, गणेश दादा नमस्कार. गणेश दादा, आता दिसली तुमची कमेंट बरं का. आता ब्ल्यू काढला. सरकार दादाची बी तशीच झाली ती. आता देऊ का नको मला सांगा. परत आणखीन म्हणतान की मला शीतलताईने ब्ल्यू दिलेला नाही. आणि जरी नाही मी कमेंट जरी दिसल्या ना, कुणापाशी पण सांगा की कमेंट दिसत नाही तर म्हणून. म्हणजे मी लाईव्हला असतेच कुणाच्या पण.
चुकून नाव गणेशा पडलेलं आहे. नाव आहे गणेश. आता लक्ष्मीताई, गणेश दादा म्हणतात बहीण भावामध्ये सॉरी म्हणायचं नसतंय. गणेश दादा, आता त्या आयडीहून बी, मिस्टरांच्या आयडीहून पण आता कमेंट दिसायल्या तुमच्या आणि त्यांच्यासोबत नाही तर त्या पण आयडीहून एवढ्या कमेंट केल्या, दिसल्या नाही का? काहीतरी झालं तर मला असं वाटतंय. ब्ल्यू काढला, परत दिला एकदा. आता तुम्हाला सांगा, मला ब्ल्यू देऊ का नको मी तुम्हाला? तुमच्या मनावर. तसा तर ब्ल्यू आधी दिलेलाच होता तुम्हाला. Supportive comment, thank you लक्ष्मीताई. लक्ष्मीताई, स्वयंपाक झाला का? लक्ष्मीताई, तुमची लाईव्ह कधी असती? हां, बरोबर आहे गणेश दादा. लागला तर असं कुणी पण असलं तर त्यांच्यापाशी सांगा. फक्त माझे व्हिडिओ बघा तुम्ही पण आणि कमेंट करा, म्हणजे मला कळतंय मला कोण कोण सपोर्ट करते काय. कारण मी अशा 8 दिवसात सगळं हे झालेलं आहे माझं. लाईव्ह पण नाही, व्हिडिओ पण टाकलेला नाही, तर काल व्हिडिओ टाकलेला आहे, पुन्हा मग लॉंग पण व्हिडिओ टाकलेला आहे. लक्ष हो का? अजून लाईव्ह म्हणजे लाईव्ह घेतलीच नाही का? लाईव्हचा टायमिंग आहे लक्ष्मीताई तुमच्या? गणेश दादा काय? हां, बरोबर आहे गणेश दादा. फिरता भोवरा आहे. खरंच गणेश दादा लय सपोर्ट करते तर. माऊली माऊली बोलताय लक्ष्मीताई म्हणतात.
हा, बरोबर आहे तुमचे विचार. गणेश भाऊला द्यायचे नाही, घ्यायचे आहे. म्हणजे घ्यायचे आहे. गणेश भाऊला तर द्यायचे. द्यायचं आहे गणेश दादा. तुमच्या कमेंटच मला नाही दिसल्यावर मग कसं होणार? मी पण आता ती मोबाईल चार्जिंग करून बघितल्यामुळे मला कळालं की तुमच्या मला कमेंट दिसत नाहीत, नाही तर दिसल्याच नसते. गणेश भाऊ पाहिजे आम्हाला, सपोर्ट नाही, गणेश भाऊ पाहिजे. गणेश भाऊ तुम्ही पाहिजे आम्हाला. आणखीन मी मला बरंच वाटत नाही, तरी पण लाईव्ह चालू केली. गणेश दादा बाय. लाईव्हचा टाईम संपलाय, आधी झालेली एक तासाची 14 मिनिटाची झाली. बाय सगळ्यांना. गणेश दादा, लक्ष्मीताई, लक्ष्मीताई गेल्या का? लक्ष्मीताई supportive comment, thank you लक्ष्मीताई. चला बाय, मला बी बरं वाटत नाही. आधी झालेले एक तासाची. आता मी लाईव्ह पण बंद करते. हो, असं नाही, राखी का बांधू नका. राखी बांधायची सपोर्टच नका ना मग असं का म्हणायला गणेश दादा तुम्ही? लक्ष्मीताई बाय. लक्ष्मीताई बाय बोलतात. बाय गणेश दादा. चला, मला पण बरं वाटत नाही आता आणि आराम पण करायचा आहे, कारण लाईव्ह चालू केली म्हणलं सगळ्यांना बोलावं.
मध्ये करते.
गणेश दादा एकदा बाय करा, म्हणजे मी बंद करते लाईव्ह. तुम्ही बाय करा गणेश दादा एकदा.